नमस्कार, मी सुमन, सुमन किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार kadhivada. Kadhivada बनवण्यासाठी लागणारं साहित्य: बटाटे घेतलेले तर ते उकडून आणि सोलून घेतलेले तर लसूण घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, बेसन पीठ घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे, चिरून कांदा घेतलेला आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे. चला तर आता सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला बेसन पीठ खलून घ्यायचं आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये आपण बेसन पीठ घेऊ, चवीनुसार मीठ घालू, थोडीशी हळद घालू, थोडं थोडं पाणी टाकायचं कारण जास्त पातळ करायचं नाहीये. बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपल्याला पीठ. आता पंधरा मिनिटं हे पीठ भिजून देऊ. आता आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण मिरची, लसूण, आलं बारीक करून घेऊ. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालू. आपण वाटण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला वडे बनवण्यासाठी बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकू. तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये आपण थोडीशी मोहरी घालू. मोहरी थोडीशी तडतड होऊन द्यायची आहे आपल्याला आधी. मोहरी भाजलेली आहे, थोडीशी जिरे घालू. जिरे पण परतलेले आहे, त्याच्यामध्ये कांदा घालू. कांदा लालसर परतून घेऊ. कांदा एकदम मस्त लालसर परतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालू. कढीपत्ता थोडासा परतून घेऊ. कढीपत्ता परतलेला आहे, त्याच्यामध्ये वाटण टाकू. वाटण आपल्याला एकदम मस्त परतून घ्यायचंय. आपलं वाटण एकदम मस्त परतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालू. हळद मिक्स करून घेऊ वाटणामध्ये. उकडून घेतले बटाटे आपल्याला असे बारीक करून टाकायचे त्याच्यामध्ये. थोडंसं मीठ घालू. आपण वाटणामध्ये पण मीठ घेतलं होतं, आता थोडंसंच घालायचंय. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू. कोथिंबीर पण मिक्स करून घेऊ. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. झाकण ठेवू, थोडंसं पाच मिनिटं शिजून देऊ. पाच मिनिटं झालेले तर आपली भाजी एकदम मस्त शिजलेली आहे. आता आपण भाजी थंड व्हायला मांडू. कढी बनवण्यासाठी वाटण वाटून घ्यायचे, त्यासाठी जिरे घेतलेले तर थोडंसं मीठ घेतले, लसूण घेतले आणि मिरच्या घेतलेल्या. आता चला आता बारीक करून घेऊ.
मिरचीचं वाटण बारीक झालेलं आहे. आपल्याला आता त्याच्यामध्ये दही घालायचं आहे, कारण दही बारीक करून घेतलं कारण कढी एकदम मस्त होती. मी दही आंबट घेतलेलं आहे, कढीला दही आंबटच लागतं. आता बारीक करून घेऊ. बघा दही मिरची एकदम मस्त अशी बारीक करून घेतलेली आहे. चला आता कढी बनवून घेऊ. कढीसाठी आपल्याला बेसन पीठ खलून घ्यायचे आहे, त्यासाठी एक चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे, कारण कढी आपल्याला पातळ करायची आहे. बेसन पीठ खलून झालेलं आहे. कढीसाठी आपण कढई गरम करून घेतलेली, त्याच्यामध्ये तेल टाकू. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालू. मोहरी थोडीशी भाजून देऊ. मोहरी तळलेली आहे, थोडेसे जिरे टाकू. जिरे थोडेसे परतून देऊ. जिरे बघा मस्त लालसर परतलेले, त्याच्यामध्ये कढीपत्ता घालू, थोडीशी कोथिंबीर घालू. कोथिंबीर पण मस्त परतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालू. आता आपण वाटून घेतलेलं वाटण घालू त्याच्यामध्ये. खलून घेतलेलं बेसन पीठ घालू, थोडंसं पाणी टाकू. बघा अशा प्रमाणे आपल्या कढी ठेवायची आहे, कारण जास्त घट करायची नाही, वड्या संग खायची आहे ती. आपण थोडंसं वाटणात मीठ घेतलेलं आहे, आता चवीनुसार टाकू. आता आपण कढीला कढ येऊन देऊ. कड काय आपल्याला फुटून द्यायचा नाही, गॅस लगेच बंद करायचा आहे. बघा कढीला कड आलेला आहे, आता गॅस बंद करून टाकू. वडे बनवून घ्यायचे इथं. बघा अशा प्रकारे आपल्याला गोल गोल वडे बनायचे इथे. वडापाव सोबत बनवतो तसे बनायचे नाहीत, आपल्याला गोल वडे बनायचे इथं, कारण ते कढी संग खायची इथं. चला तर आता वडे पटापटा बनवून घेऊ. अशा प्रकारे आपण वडे सगळे बनवून घेतलेले इथं. चला तर आता ते तळून घेऊ. वडे तळून घेण्यासाठी आपण तेल गरम करून घेऊ. पीठ आपलं एकदम मस्त भिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा घालू. सोडा थोडासाच घालायचा आहे. सोडा आता मिक्स करून घेऊ. वडे तळून घ्यायचे, त्यासाठी आपल्याला पिठामध्ये आधी बुडून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, आपण पिठात बुडून घेतलेला वडा तेलामध्ये सोडू. आपल्याला हे वडे असे बारीक गॅसवर मस्त तळून घ्यायचे इथं. एका साईडने आपले वडे तळलेले आहेत. आता आपण वडे दुसऱ्या साईडने भाजून घेऊ. आपले वडे तळून झालेले आहेत, असेच आपण सगळे वडे बनवून घेऊ. बघा आपले सगळे वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर कढी वड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच वेगवेगळे पदार्थ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.